मित्रांनो, हा वडापाव डिफरंट काय आहे माहिती आहे का? हा थोडासा क्रिस्पी आहे. हा बघा, एकदम क्रिस्पी आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये एवढे पदार्थ आहेत, पॉसिबल नाही की आपण सगळेच खाऊ. पण एक नक्की गॅरंटी सांगतो की महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला हा पदार्थ तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की खाल्ला असेल. मी बोलतोय वडापावबद्दल. मित्रांनो, मुंबईमधल्या दादरमध्ये निर्माण झालेला हा वडापाव दिल्लीमध्ये आजकाल या दिदीने खूप फेमस केला आहे. तर आज आपण चिपळूणमधले असेच काही बेस्ट वडापाव सेंटर ट्राय करणार आहोत आणि त्यासोबत आपण हे जाणून घेणार आहोत की चिपळूणमधले हे वडापाव सेंटर एका दिवसाला वडापावचा किती खप करतात. चला तर मित्रांनो, फायनली आपण आलोय आपल्या पहिल्या डेस्टिनेशनवरती की जिथे चिपळूणमधला सगळ्यात फेमस वडापाव मिळतो.
अब ये कौन है बे?
पहिला वडापाव सेंटर आहे तो म्हणजे आहे आपला हा साईकृपा वडापाव. तर तुला आवडतो का इथला? हां. तर आपण आता येऊया, आता घेऊया एखादा वडापाव आणि टेस्ट करूया कसा आहे तो दाखवतो तुम्हाला. चला या. बघा मित्रांनो, फायनली आपला वडापाव आलाय. आपण आता टेस्ट करूया. तरी त्याच्या आधी आपण बघूया की आतमध्ये काय काय आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये एक ग्रीन चटणी आहे, म्हणजे ती नॉर्मल आपल्या वडापावमध्ये चटणी असते, एक ग्रीन चटणी आहे आणि साधा वडापाव. मित्रांनो, चिपळूणमध्ये ना वडापावबद्दल काही वेगवेगळे असे ना एक्सपेरिमेंट केले जात नाहीत. म्हणजे चीजचा वडापाव, चॉकलेट वडापाव किंवा बिस्किट वडापाव असं काही केलं जात नाही. आपल्या इथं नॉर्मल वडापाव दिला जातो. बरेच जण काय म्हणतात की मुंबईमधले वडापाव आहेत ना ते खूप फेमस असतात, पण माझ्या मते तरी चिपळूणमधले वडापाव कुठेच कमी पडत नाहीत, ते अगदी तोडीस तोडीला आहेत. तर आपला हा पहिला वडापाव साई कृपाचा आपण टेस्ट करून बघूया कसा आहे. चला.
हाँ, ये कर लो पहले, बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे।
गरम आहे, गरम.
बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
मित्रांनो, 1989 साली सुरू झालेला हा वडापाव सेंटर, ज्याचं नाव आहे साई कृपा वडापाव सेंटर, याची सुरुवात केली होती रमेश खळे यांनी 1989ला. मी लहान होतो, 2-3 वर्षाचा असेल ना तेव्हापासून माझी आजी इथे मला वडापाव खायला घेऊन यायची. म्हणून तर माझ्या इथे या वडापाव सेंटरवरती ना खूप जुन्या आठवणी आहेत. या ठिकाणी आणि कुंजविहार हे समोर समोरचे दोन्ही पण वडापाव सेंटर, या दोन्ही ठिकाणी लहानपणापासून मी वडापाव खात आलो आहे. तर आपला सेकंड जो आता वडापाव सेंटर आहे ना की जिथे आपल्या चिपळूणमधला सगळ्यात बेस्ट वडापाव मिळतो, तो आहे कुंजविहार वडापाव सेंटर. तर आपण आता तिथे जातोय, चला. मित्रांनो, वडापाव सेंटर आपल्या चिपळूणमधलं दुसरं फेमस आहे ते म्हणजे कुंजविहार वडापाव सेंटर, जे की साईकृपा वडापाव सेंटरच्या अगदी समोरच आहे. तर या ठिकाणचा वडापाव साईकृपापेक्षा एकदम डिफरंट आहे. कसा आहे ते तुम्हाला दाखवतो, चला.
मित्रांनो, आता चिपळूणमध्ये ना कुठे पण तुम्ही फिरलात किंवा चिपळूणच्या बाहेर, मला प्राईस माहीत नाही, पण चिपळूणमध्ये जर फिरलात तर चिपळूणमध्ये आता सगळीकडे वडापावची प्राईस झाले 18 रुपये. मी 18 रुपये प्राईस सांगायची विसरून गेलो. तर ॲव्हरेजली सगळीकडे 18 रुपयेच प्राईस आहे. तुमच्या शहरामध्ये वडापावची काय प्राईस आहे ना ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. एक वडापाव द्या. मित्रांनो, साईकृपापेक्षा हा वडापाव सेंटर थोडा डिफरंट असण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे काय, की कुंजविहारचा वडापाव हा एकदम क्रिस्पी वडापाव असतो. आता मी बरेचदा लहानपणी लहानपणी म्हणतोय, पण लहानपणापासून कुंजविहारच्या वडापाव सेंटरवरती मी वडापाव खात आलो आहे. तर आता आपण घेऊया आणि खाऊया. चला द्या. हा बघा, पहिला वडापाव आहे. मित्रांनो, हा वडापाव डिफरंट काय आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये हिरव्या चटणीचा ठेचा पण दिला जातो. आता मी हिरव्या चटणीचा ठेचा टाकलेला नाही वाटतं त्यांनी. आणि हा थोडासा क्रिस्पी आहे, हा बघा, एकदम क्रिस्पी आहे वडापाव. आणि मोस्टली काय माहिती आहे काय, चिपळूणमध्ये तरी, चिपळूणमध्ये तर नाही मला म्हणायचं आहे, अख्ख्या रत्नागिरीमध्ये तरी ना या वडापावची चव कुठेच नाही आहे, हे मी गॅरंटी तुम्हाला सांगतो. हा आहे आपला दुसरा वडापाव, कुंजविहार वडापाव सेंटर. तर मित्रांनो, आता आपण ना कुंजविहारमध्ये काम करतात ना ते काकांना विचारूया की आपलं जे कुंजविहार वडापाव सेंटर आहे ना ते किती वर्ष झाली? काका, अंदाजे किती वर्ष झाली?
अंदाजे 30 एक वर्ष चालू झालं.
30 एक वर्ष झाली.
हो.
आणि सुरू झाल्याच्या नंतर मला आठवतंय की मी लहानपणी जेव्हा यायचो ना तेव्हा इथे खेडेकर काका उभे असायचे, बरोबर ना? आणि ते स्वतः मालकच तळायचे. हां, मग मला एक सांगा काय माहिती आहे काय की आता कुंजविहार वडापाव तुमचा तर बेस्ट असेल ना, बरोबर ना?
हो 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 हो.
आता मला फक्त सांगा काय की कुंजविहारच्या व्यतिरिक्त तुमचा कुठला बेस्ट वडापाव म्हणजे वाटतो की इथला सोडून दुसरा कुठचा बेस्ट वडापाव वाटतो?
एवढी काय आपण कल्पना <laughs> हाच मी खातच नाही.
इथला वडापाव खाता ना,
मला
म्हणजे वडापाव आवडतच नाही, आयुष्यभर वडापाव आवडतच नाही काकांना, म्हणजे काय म्हणायचं. तर अजून मला काय सांगा माहिती आहे काय की अंदाजे आपल्या इथे दिवसाला किती वडापाव जातात? फक्त वडापावचं सांगा फक्त.
1700-1800 जातात.
1700-1800 वडापाव होतात. अच्छा, तर 1800 वडापाव होतात. चला आता आपला इथला वडापाव पण खाऊन झालेला आहे, आपण आता जाऊया नेक्स्ट ठिकाणी. चला मित्रांनो, आपण आता 2 ठिकाणी वडापाव खाऊन आलो आहे आणि आपण आता तिसऱ्या ठिकाणी आलो आहे जिथे आपल्या चिपळूणमधला सगळ्यात फेमस वडापाव मिळतो. आणि इथे वडापाव खाण्यासाठी आपल्याला ना फक्त पैसे नाही, त्यासोबत त्याचा GST पण भरावा लागतो. होय मित्रांनो, आपण आलोय आता GST वडापावरती. तर बघूया इथली चव कशी आहे. चला मित्रांनो, आलोय आता तिसऱ्या ठिकाणी म्हणजे GST वडापावला. आता मी मगाशी सांगितलं GST भरायला लागेल, ॲक्च्युली तसं काही नाही आहे. GSTचा इथला अर्थ काय आहे माहिती आहे का? घरगुती, स्वच्छ आणि ताजा, म्हणून GST, बरोबर ना? तुला माहिती होतं का हे?
हमको नहीं पता। हमको कुछ नहीं पता।
नाही माहिती होतं? अरे बापरे. घरगुती, स्वच्छ आणि ताजा म्हणून GST. तर मित्रांनो, तिला पण भूक लागली. <laughs> मध्ये एक वडापाव खाल्ला नाही, आता लगेच 2 मिनिटं, मला वाटतंय 10-15 मिनिटाच्या वरती भूक थांबत नाही, लगेच दुसरा वडापाव मागितला तिने. काय हावरे.
रहा नहीं जाता.
तर चला आता आपण हा ट्राय करूया GSTचा वडा. ते क्लासिक जो बेसनचा वडा असतो वडापावचा, क्लासिक वडापाव, तसा वडापाव आहे, बरोबर ना?
या या या,
हा, तर आणि सोबत मिरच्या पण दिलेल्या आहेत, खाऊन बघूया आपण पहिला. चल, मला काय वाटतं माहितीये काय की वडापाव आपण इतका खातो ना, म्हणजे महाराष्ट्रातली माणसं तरी इतके खातात ना, मला वाटतं माहिती आहे ह्याला आता ना स्टेट फूड म्हणून तर घोषित करून दिलं पाहिजे की नाही डायरेक्ट.
आपण करूया अप्लाय नक्की.
हा, आपण आता अप्लाय करूया. सगळ्यांनी कमेंट करा की स्टेट फूड म्हणून तर वडापावला घोषित करून टाका. चला बघूया आता टेस्ट. घरगुती, स्वच्छ आणि ताजा, तसंच एकदम ताजा, फ्रेश एकदम आणि अतिशय टेस्टी, मस्त आहे. तर मित्रांनो, आपण इथला GST मधला वडापाव खाल्लेला आहे. वडापाव हा सुरू कोणी केला?
ह्याचे ओनर मिलिंद साले, मिलिंद मोहन साले म्हणून, सालये सालये म्हणून.
मिलिंद साने. मिलिंद सालये. आणि मला एक सांगा की किती वर्षांपूर्वी सुरू झालं होतं हे?
2018ला 26 जानेवारी
2018ला, म्हणजे ऑलमोस्ट आता 6 वर्ष झाली. आणि या वडापाव सेंटरची खासियत काय माहिती आहे काय, घरात जर आपण वडापाव बनवला ना, जर नॉर्मली घरगुती पद्धतीने, तशा पद्धतीची यांची सिस्टम आहे बनवण्याची. त्यासोबत इथला वडापाव म्हणजे इथले तुम्ही जर चेक केलेत ना तर सगळं अगदी स्वच्छ असतं कायम. बऱ्याच ठिकाणी वडापाव जिथे केला जातो ना ते थोडीशी म्हणजे काय बोलतात ते थोडीशी हायजीनबद्दल थोडीशी इश्यू असतात, पण तुमच्या इथं आलं ना की कधी पण आलं तरी, म्हणजे असं नाही की आज मी व्हिडिओसाठी आले म्हणून तर, पण जेव्हा पण कधी येतो ना मित्रांनो तर त्यावेळी प्रत्येक वेळी ना इथलं एकदम स्वच्छ जागा असते. ते त्याच्यामुळे घरगुती, स्वच्छ आणि ताजा ताजा. तर तुम्हाला उदाहरण मागाशी दिलं की तळून लगेचच्या लगेच दिले जातात. तर ही अशी या वडापावची खासियत आहे, म्हणून तर हा वडापाव पण खूप इथे चालला जातो. तुम्ही पण सांगा की अंदाजे आपल्या इथे वडापाव दिवसाला किती खप येतो?
1200.
1000 ते 1200 मित्रांनो डेली इथला खप आहे. म्हणजे विचार करा की आपल्या चिपळूणमध्ये म्हणजे चिपळूणसारखं आमचं छोटंसं शहर असून पण जर एवढा खप होत असेल एका वडापाव सेंटरचा तर त्याची चव कशी असेल ती त्याच्यावरूनच तुम्ही ओळखून जाल. तर हा होता आपला तिसरा वडापाव सेंटर. आता मला सांगा की आपल्या GST वडापावच्या व्यतिरिक्त तुमचा दुसरा कुठला फेमस वडापाव तुम्हाला आवडतो की तो चांगला आहे?
जंगम वडापाव सेंटर.
तर आपण आता याच्या पुढचा जो वडापाव टेस्ट करणार आहोत ना तो जंगम वडापाव. आपण आता नेक्स्ट ठिकाणी जाऊया जिथे जंगम वडापाव आहे तिथे. Thank you काका याबद्दल माहिती दिल्याबद्दल. आणि GST वडापावमध्ये नक्की या भेट द्या. चिंचनाक्यामध्ये अगदी नाक्यातच आहे. कुणाला पण विचारत GST vada pav कुठे आहे तर कोणीही सांगेल. चला आपण आता नेक्स्ट ठिकाणी. तर मित्रांनो आपण फायनली आपल्या चौथ्या वडापाव सेंटरच्या इथे आलो आहे आणि हे ठिकाण आहे खिर्डीमधल्या बाजारपेठेमध्ये जंगम वडापाव सेंटर. तर आता आपण बघूया, जाऊया आपण तिथे पण टेस्ट करूया. चला मित्रांनो, हे बघा ऑलरेडी इथे गर्दी भरपूर आहे. तर मित्रांनो फायनली आपल्याला ना वडापाव खायला मिळाला आहे. जंगम वडापावला गर्दी मारण्याची होती पण आपल्याला एक वडापाव यातून मिळाला आहे. तर हा वडापावची एक गोष्ट काय काय मला वेगळी वाटली माहिती आहे का, की त्याच्या आतमधली जी हे आहे ना वडा आहे ना, ते वडापावचा जो चुरा असतो ना तो पण आतमध्ये टाकतात मिक्स करून, त्याच्यामुळे मग कदाचित ह्याची टेस्ट थोडीशी वेगळी येईल असं मला वाटतंय. तर आपण टेस्ट करून बघूया. आता मी ऑलमोस्ट सगळीकडे वडापाव खाल्लेत ना त्याच्यामुळे माझं पोट भरले, तरी पण आपण आता टेस्ट करूया आणि अर्धा टेस्ट करायला हिला देऊया जान्हवीला. टेस्ट तर वास तर मस्त येतो एकदम.
You can see that.
ठेचा आहे बघ, मिरचीचा ठेचा वगैरे पण आहे. आपण बघूया खाऊन. गरम गरम गरम
बाबा.
जी भाजली <laughs> भाई साहब, टेस्ट तर आहे.
टेस्ट तर आहे.
कशी माहिती आहे का ही टेस्ट आहे, ते बाळशेट वडापाव आहे ना त्या टाईपची टेस्ट आहे.
हम्म.
हां.
हम्म.
तर मित्रांनो आपण फायनली जंगम वडापावचा वडापाव टेस्ट केलेला आहे. अतिशय सुंदर अशी चव आहे. तर या वडापावची एक खासियत काय माहिती आहे का, की मी या वडापावमध्ये एक गोष्ट ऑब्झर्व केली की तुम्ही बटाट्यामध्ये ना चुरा वगैरे पण वापरता ना याचा, की
शेंगदाणा आपण त्या शेंगदाणा. हां,
शेंगदाणा वगैरे. तर आधी तुमचं नाव सांगा पहिलं,
माझं नाव अंकुश अनंत जंगम.
आणि या वडापावला कोणी सुरू केलं होतं,
माझ्या काकांनी चालू केलं होतं 1983ला.
त्यांचं नाव कसं?
रघुनाथ गोविंद जंगम 82-83ला चालू झालं.
40-42 वर्ष झाली. 42 वर्ष मित्रांनो झालेली आहे तिथे. बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की खिर्डीमध्ये जर वडापाव फेमस बघायचा असेल तर तो जंगम वडापाव. मला एक गोष्ट सांगा की ॲव्हरेजली आपल्या इथे खप किती असतो दिवसाला?
माझा दिवसाला 700-800 वडापावचा खप असतो. हां, आणि तेल मी रोज बदलतो. मी शेंगदाणा तेल वापरतो.
एक गोष्ट मी ऑब्झर्व केली काय माहिती आहे काय, की GST वडापाववाल्यांनी सांगितली तो बघा तुमच्या त्यांच्यासारखाच अगदी क्लीनवाला, म्हणजे त्यांचं पण काय स्लोगन आहे, घरगुती स्वच्छ ताजा. तसं तुमचं पण मी गोष्ट खासियत ऑब्झर्व काय केली की तुमच्या इथे तुम्ही प्रॉपर टोप्या वगैरे वापरता, त्यानंतर क्लीन तुमचं तेल वगैरे पण एकदम व्यवस्थित आहे. तर ही गोष्ट मला आवडली. मित्रांनो, तुम्ही जर खेरडीमध्ये आलात ना, चिपळूण शहरामध्ये आलात ना, तरी पण इथला वडापाव नक्की ट्राय करा. जंगम वडापाव खेरडीमध्ये आहे, खेरडी बाजारपेठेमध्ये तुम्ही या आणि हा वडापाव ट्राय करा. इथल्या मतलब ऑलमोस्ट मला वाटतं चिपळूणमधल्या प्रत्येक माणसाने एकदा ना एकदा तरी हा वडापाव खाल्लाच असेल. आणि तुम्हाला कोणता आवडतो तुमच्या व्यतिरिक्त? आता समजा तुमचा वडापाव आहे तर तुमच्या वडापावच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठला वडापाव आवडतो?
चिपळूणात सगळेच वडापाव तसे छानच मिळतात.
बघितलं, ते चांगल्या माणसाची एक खासियत असते की कोणाला नाव ठेवायचं नाही, सगळेच वडापाव.
नाही, चिपळूणात सगळेच वडापाव छान मिळतात.
हां मित्रांनो, चिपळूणमधले ऑलमोस्ट सगळे वडापाव उत्तमच चवीचे आहेत, पण त्यातले आपण 4 बेस्ट वडापाव सांगितले, त्यातला हा एक वडापाव सेंटर होता. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपल्याला चिपळूणमधले सगळ्यात बेस्ट वडापाव इथे झालेले आहेत. या व्हिडिओमधील तुमचा फेवरेट वडापाव सेंटर कोणता आहे ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.